Shiubathaच्या पदाधिकाऱ्याची गाडी फोडण्यात आलेली आहे. 2 वर्षानंतर बाळा कोकणे पुन्हा एकदा लक्ष्य करण्यात आले आहेत. कोकणे यांच्या गाडीवर अज्ञातांनी हा हल्ला केलाय. बाळा कोकणे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. कोकणे यांच्या गाडीवर हल्ला केल्यानं जवळपास 2 वर्षानंतर बाळा कोकणे यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. शिउबाठाचे पदाधिकारी आहेत. Shiubathaच्या पदाधिकाऱ्यांची ही गाडी फोडण्यात आलेली आहे. 2 वर्षानंतर पुन्हा एकदा बाळा कोकणे यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. कोकणे यांच्या गाडीवर अज्ञातांनी हा हल्ला केलाय. आणि या हल्ल्यानंतर स्वतः बाळा कोकणे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
सकाळी मी निघालो होतो, तर मी दूध आणायला चाललो होतो. मी गाडीकडे बघितलं, मी विचारलं, यार हे काय झालं? मी गाडी चेक केली, मग एवढा मोठा दगड दिसला. काही नाही, हे लोक असंही 2 वर्षापूर्वी माझ्यावर हल्ला झाला होता. असं ते एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या 10 दिवसांनी माझ्यावर हल्ला झाला. आताही राजा वाजे आम्ही निवडून आणलेले आहे, त्यामुळे हा हल्ला त्याचीच पार्श्वभूमी असं मला वाटतंय. पण अशा भ्याड हल्ल्याला काही शिवसैनिक घाबरत नाही. याला आम्ही आमच्या कामाने उत्तर देऊ.